हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पीक विमा भरूनही पीक विमा मिळाला नसल्यानं शेतकरी मोठ्या संकटात सापडला असताना याच शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा मिळावा यासाठी kalamnuri विधानसभा मतदारसंघातील शेतकरी नेते ajitmagar यांनी मागील 3 दिवसांपासून बेमुदत उपोषण सुरू केलंय. हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ajitmagar यांनी सुरू केलेल्या उपोषणासंदर्भातचा सविस्तर आढावा घेतलाय प्रतिनिधी उमेश चक्कर यांनी, पाहुयात.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाहीये आणि हा पीक विमा मिळण्यासाठी हिंगोलीतल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी नेते ajitmagar यांनी उपोषण सुरू केलंय. मागच्या काही वर्षापासून हे जे सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून जनजागृती केली जाते. जागोजागी चित्ररथाद्वारे गोरगरीब कष्टकऱ्यांना असेल, शेतकऱ्यांना असेल, या विविध योजनांची माहिती देखील देण्याचा प्रयत्न चित्ररथाद्वारे एकंदरीत केला जातोय आणि शासनाच्या माध्यमातून विविध योजनांची माहिती शेतकऱ्यांना पोहोचावी यासाठी लाखो रुपये खर्च शासन करत आहे. मात्र याच भागातला जगाचा पोशिंदा असेल, शेतकरी असेल, या शेतकऱ्यांना हक्काचे पैसे भरूनही, हक्काचा पीक विमा भरूनही या पीक विम्याचा मोबदला जो आहे तो शेतकऱ्यांना मिळत नाहीये. आणि मागच्या 3 दिवसापासून kalamnuri विधानसभेतील शेतकरी नेते ajitmagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. माझ्यासोबत शेतकरी नेते ajitmagar आहेत. एकंदरीत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकी का परिस्थिती ही अशी ओढवली आणि कशा पद्धतीनं तुम्ही मागच्या 3 दिवसापासून उपोषण करताय, काय माहिती?
खरीप 2023चा पीक विमा हिंगोली जिल्ह्याला अद्यापपर्यंत मिळालेला नाही. जिल्ह्यातील शेतकऱ्याची ही भावना झाली की बाजूचे जे जिल्हे आहेत त्यामध्ये नांदेड आहे, वाशिम आहे, परभणी आहे, इथे अग्रिम लागू झाला. म्हणजे मधल्या काळामध्ये पावसाचा खंड आणि अतिवृष्टी असे दोन्ही समस्याला शेतकऱ्याला सामोरं जावं लागलं. हिंगोली जिल्ह्यातही तसाच प्रकार होता, परंतु आजूबाजूच्या जिल्ह्याला विमा लागू झाला, अग्रिम लागू झाला आणि हिंगोली जिल्ह्याला अद्यापपर्यंत कुठेही एक रुपया आला नाही. दुसरी गोष्ट, सरकार एकीकडं सरकारी मदत देत आहे. हिंगोली जिल्ह्यात काही महसूल मंडळाला, जसं की वाकोडी महसूल मंडळ आहे, इकडं औंढ्याचं महसूल मंडळ आहे, अशा जवळा बाजार महसूल मंडळ आहे, अशा महसूल मंडळाला दुष्काळ सदृश किंवा दुष्काळ पडला म्हणून तिथं अनुदान देते.
आणि त्याच महसूल मंडळाला पीक विमा द्यायचा नाही, अग्रिम द्यायचा नाही, हे काही योग्य नाही. म्हणून आम्ही शेतकऱ्यांनी सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे. आम्ही इथं आंदोलन 1 तारखेपासून उपोषणाला बसलो की हा काय न्याय आहे? मग याच्यात कोण दोषी आहे? अधिकारी दोषी आहेत का इथले लोकप्रतिनिधी दोषी आहेत का मग विमा कंपनी दोषी आहे? हे उत्तर आम्हाला मिळावं यासाठी आम्ही 1 तारखेपासून इथं आंदोलनात बसलेलो आहेत. जोपर्यंत आम्हाला याचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार.
मागच्या 3 दिवसापासून तुम्ही बेमुदत उपोषण करतात, एकंदरीत अनेक जण पाठिंबा देखील देतात. कोण जबाबदार असेल वाटतं या पाठीमागचं षडयंत्र करणारा कोण असेल, काय वाटतं?
याच्यामध्ये सोशल मीडियाद्वारे किंवा शेतकऱ्याच्या तोंडून जे बोलल्या जातं किंवा आमच्याही काही भावना अशा झाल्या आहेत की अधिकाऱ्याबरोबर लोकप्रतिनिधी सुद्धा याच्यात दोषी आहेत. वेळेवर पाठपुरावा न करणं, त्याच्यामध्ये काही कोणाची आर्थिक लाभ झाला का हा सुद्धा मुद्दा चर्चेला जातो, हे शेतकरी पण म्हणतात आणि आमच्यामध्ये सुद्धा ती भावना आहे.
एकंदरीत मागच्या काही दिवसापासून सोशल मीडियावर चर्चा ऐकायला मिळत होत्या, काही राजकीय पुढाऱ्यांचा यामध्ये हात आहे आणि त्या माध्यमातून हा जो शेतकऱ्यांचा जो पीक विमा आहे तो मिळालेला नाही, काय वाटतं?
पीक विमा ही केंद्राची योजना आहे आणि केंद्राच्या योजनेमध्ये जे जे लोकप्रतिनिधी केंद्रामध्ये आवाज उठू शकतात आणि राज्य लेवलला सुद्धा हा पीक विम्याचा जो अग्रिमचा विषय आहे तो इथं राज्य लेवलला सुद्धा कंपनीचं म्हणणं ऐकलं गेलं नव्हतं पूर्वी, पण केंद्रानं तो डिनाय केला, त्यांचं म्हणणं ऐकलं कंपनीचं, म्हणून हा अग्रिम जो जवळपास 150 ते 175 कोटीचा रुपयाची रक्कम जी जिल्ह्यामध्ये येणार होती, मग त्याला दोन्ही स्टेट लेवलचे लोकप्रतिनिधी आणि केंद्र लेवलचे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी हे दोन्ही जिम्मेदार असं आम्ही म्हणतो.
3 दिवसापासून बेमुदत उपोषण करता, काय दिशा असणार आहे पुढची काय?
आता आम्हाला कृषी विभागामार्फत वारंवार की उपोषण मागे घ्या, मागे घ्या. जिल्हाधिकारी साहेबाबद्दल एक रोष या ठिकाणी मी त्यांच्याच कार्यालयासमोर उपस्थित राहून एक रोष व्यक्त करतो की समितीचे अध्यक्षच आहेत ना साहेब, जिल्हाधिकारी साहेब या समितीचे अध्यक्ष असून सुद्धा या प्रश्नावर एकदा सुद्धा त्यांनी विचारणा किंवा किंबहुना त्यांच्या कुठल्याच अधिकाऱ्यांनी इथं विचारणा केली नाही की तुमची समस्या काय आहे नेमकी. कृषी विभागाचेच फक्त अधिकारी येऊन जात राहिले, परंतु जे ज्या समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या कार्यालयाचा किंवा ते सुद्धा आणि त्यांच्या कार्यालयाचा एक सुद्धा कर्मचारी किंवा अधिकारी या ठिकाणी आजपर्यंत 3 दिवस झाले इथं कोणी आलं नाही. हा आमचा रोष आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर म्हणण्यापेक्षा अध्यक्षावर समितीची.
जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाहीत, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जो पीक विमा आहे तो मिळणार नाही तोपर्यंत आपण उपोषण सुरू ठेवणार.
एवढं तर लवकर काही होत नसतंय की आज उपोषणाला बसले आणि उद्या पैसे पडले. परंतु याच्यामध्ये कशामुळे पैसे आले नाही आणि याला कोण जिम्मेदार आहे आणि येण्याचे आम्ही आणण्याचे आम्ही या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. मला जर या अधिकारी, या लोकप्रतिनिधी सगळ्यांनी साथ देते, निश्चितपणानं शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे येतील, यात काही दुमत नाही.
एकंदरीत आपण पाहिलं तर मागच्या काही वर्षापासून शेतकरी आर्थिक संकटात आहे आणि राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यासाठी लाखो रुपये खर्च करतं आणि शासनाच्या ज्या विविध योजना आहेत ते सर्वसामान्यापर्यंत पोहोचाव्या, गोरगरिबापर्यंत पोहोचाव्यात, शेतकऱ्यापर्यंत पोहोचाव्या, यासाठी लाखो रुपये खर्च, जनजागृती सुद्धा करतं. चित्ररथाद्वारे जे सरकार आहे ते सरकार गोरगरिबांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचण्यासाठी त्यासाठी सुद्धा लाखो रुपये खर्च करतं. मात्र याच भागातला शेतकरी जगाचा पोशिंदा जो शेतकऱ्यांना जो पीक विमा मिळत नाही, हक्काचा जो मोबदला मिळत नाही, यासाठी kalamnuri विधानसभेतील शेतकरी नेते ajitmagar यांनी उपोषणाचा हे जे शस्त्र उचललं. माझे सहकारी बोंगाण्यासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.